KNH News 24.
राहुरी तालुक्यातील वांबोरी येथे जैन मंदिर व ज्वेलर्स फोडून धाडसी चोरी. राहुरी तालुक्यातील गाव वांबोरी येथे शुक्रवार दिनांक 31 जानेवारी रोजी पहाटेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी एकाच वेळी वांबोरी गावाच्या मध्यभागी तीन ठिकाणी धाडसी चोऱ्या केल्याची घटना घडली असून त्यामुळे तालुक्यासह परिसरात प्रचंड खळबळ उडाली आहे. वांबोरी गावामधील जैन समाजाचे असणारे जैन मंदिरातील दानपेटी अज्ञात चोरट्यांनी फोडून दानपेटीतील एक अंदाजे 50 ते 60 हजार रुपये रोख रक्कम चोरून नेली असून तसेच नीरज शर्मा नामक स्थानिक रहिवासी यांच्या वांबोरी येथे स्थायिक असलेले शर्मा ज्वेलर्स या ज्वेलर्स दुकानाचे शटर तोडून सुमारे 1 किलो चांदी लंपास केल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. शिवाय त्याच रात्री स्थानिक रहिवासी अनुज पंचारिया हे बाहेरगावी गेले होते. त्याच गोष्टीचा फायदा उठवून चोरट्यांनी त्यांच्या घराचे कुलूप तोडून घरात प्रवेश करून घरातील वस्तूंची उचकापाचक केली, असे प्रथमदर्शी आढळून येत आहे. या धाडसी चोरीच्या घटनेची माहिती मिळाल्यानंतर तात्काळ राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्यासह त्यांच्या पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेतली. तसेच श्वान पथक देखील घटनास्थळी दाखल झाल्याची माहिती मिळतीये. पुढील तपास राहुरी पोलीस करत असून एकच रात्री तीन ठिकाणी धाडसी चोरीची घटना घडण्यामुळे वांबोरी गावात प्रचंड खळबळ व नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून पोलीस प्रशासनाकडून वांबोरी येथे रात्रीची गस्त घालण्यात यावी अशी रास्त मागणी नागरिक करत आहेत. KNH news 24साठी प्रवीण गायकवाड, राहुरी.